विश्रामबाग पोलीस ठाण्यातील 25 हजारांची लाच मागितल्याप्रकरणी पोलिसाला बेड्या. बालकामगार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल न करण्यासाठी व बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी 25,000 रुपयांची लाच मागणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. शेखर जयवंत पाठणकर, वयवर्ष 42 असं पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार हे बांधकाम साईटवर सळई बांधण्याचं काम कंत्राट घेतात. दिनांक 7 डिसेंबर रोजी तक्रारदारानं कंत्राट घेतलेल्या इचलकरंजी येथील बांधकामावर एक अल्पवयीन बालक नातेवाईक भेटण्यासाठी गेला होता. तेव्हा झालेल्या अपघातात अल्पवयीन बालक व त्याचे नातेवाईक जखमी झाले. पोलीस कर्मचारी पाटणकर यांनी गुन्हा दाखल न करण्यासाठी व बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी तक्रार केली आहे. पाटणकर यांना 25 हजाराची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पाटणकर यांना लाच स्वीकारली नसली तरी लाचेची मागणी केल्याचं समोर आलं होतं. विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक विनायक भिलारे, किशोर कुमार खाडे, अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, धनंजय काडे, ऋषिकेश वडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, अतुल मोरे, रामहरी वाघमोडे, सीमा माने, राधिका माने यांच्या पथकानं केली.